नमस्कार, मी Ganesh Awari, महाराष्ट्र टाईम्स वनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील नेवासा तालुक्यातील पाचेगाव या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत शिर्डी लोकसभा मतदारसंघातील कोणकोणते विकास कामं या परिसरात झाले, पंचक्रोशीमध्ये झाले. त्याचप्रमाणे या ठिकाणचे जे काही सर्वसामान्य ग्रामस्थ आहेत, उन्हाळ्याचे कडक दिवस आहेत, त्यामुळे आता लिंबाच्या झाडाखाली ते सावलीचा आसरा घेत आहेत. आपण या ठिकाणी आता यांना विचारतोय, काय शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कोणकोणते कामं झाले?
मतदारसंघामध्ये फक्त आमदारकीचे जास्त काम आहे आमच्याकडं. खासदारकीचं लक्षच नाही. तसं तसं विचार केला तर फक्त आमदारकीचं. आता रस्त्याचे रोडचे कामं झाले, काही सभामंडप भेटले वगैरे झाले, केले काम भरपूर समजा तसं.
खासदार आले का 5 वर्षात?
एकदा बी नाही. खासदार एक बी नाही, पाचशे गावाला नाही, नेवासा तालुक्याला फिराकला नाही, माहितीसुद्धा पडलं नाही खासदार हा येतो का नाही येतो, पण आमदार येतो जातो.
या अगोदरचे कोण खासदार होते लोखंडेंच्या अगोदर?
लोखंडेच होते, याच्या अगोदरचे वाकचौरे होते.
त्यांचे कसे काम आहेत?
त्यांची कामं चांगली होती.
त्यांचे काम काय सांगाल?
हां.
आमदारचेच कामं चांगले झाले, खासदारांचे नाही झाले कामं इथं.
खासदारांचे?
खासदाराचेच चांगले आहेत, आमदाराचे नाही.
नाही का?
हा, नाही.
काय सांगाल?
आमदारकीचे कामं चांगले. हे बाई पुलं हे ते जवळजवळ 150-200 कोटी रुपये दिले.
आमदारकीचे. बसा बसा, तुमच्याकडे पण येणार. तुम्ही बसा, खाली बसा, निवांत एकदम सावलीला बसा. बोला.
काय नाही, मोदी सरकारच्या याच्यामध्ये चांगले कामं झालेले आहेत, सगळ्यांच्या काही अडचण नाही आहे. आणि आमचे जे आमदार आहेत ते भाजपचे आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचेसुद्धा आमच्या तालुक्यामध्ये भरपूर आणि व्यवस्थित कामं झालेले आहेत. आमचेच खासदार सदाशिव लोखंडे होते, परंतु आपण चांगलं हे केलं, परंतु कामाच्या बाबतीत जनरली सगळ्यांची नाराजी आहे. कामं काही त्यांचे बुवा हे नाही किंवा भेटीगाठी काही नाही. आज आमचे जे आमदार आहेत ते प्रत्येकाला भेटतात, करतात. त्याने आमचं मत आहे की परत मोदीचे कामं चांगले आहेत, मोदीलाच मतदान करावं.
आता तुम्ही तर एक व्यक्त केलं का लोखंडेंचे कामं नाहीत, मग?
नाही नाही, तसं नाही आहे. ऐकून घ्या, आम्ही ते जे म्हणतो की खासदारांच्या बाबतीत आम्ही ते खासदार आहेत, ते पक्षाचे खासदार आहेत, परंतु त्यांनी काही ठराविक ठिकाणी बुवा न न न जाणं असे किरकोळ कामं केले, परंतु जे मोठे कामं आहेत ते काही त्यांच्याकडनं झाले नाही. उदाहरणार्थ रोड असो, उदाहरणार्थ एखादं काही सांस्कृतिक भवन असो किंवा जलसंधारणची कामे असो, असे काही कामे त्यांच्याकडनं झालेली नाही आहेत. हां, ते वाकचौऱ्यांच्या काळात ते काही वाकचौरे पण खासदार होते, त्याला त्यांचे पण कामं त्यावेळेला चांगले झाले होते ते होते. परंतु फक्त आमचे जे खासदार आहेत त्यांची मात्र भेटीगाठी कधी काय नेवासा तालुक्यामध्ये ते असा आता संपर्क नव्हता. त्यांनी नियमाने संपर्क करायला ठेवलं, ते पण ठेवलेलं नव्हतं.
मी आता तुमची प्रचंड नाराजी खासदारांच्या कामावर.
हां, हो, खासदारांच्या कामावर नाराजी आहे.
भाजपचे ते तुम्ही भाजपचेत का?
त्यांनी इथून पुढे कामच करावे. हो, मी भारतीय जनता पार्टीचा आहेत आणि मी खासदार लोखंडेंना मानणार आहे. पण जनरल लोकांची जर हे पाहिली, मानसिकता पाहिली तर त्यांच्या कामाच्या बाबतीत थोडी नाराजी आहे लोकांची.
नाराज काय सांगाल?
काय नाही, खासदाराच्या बाबतीत आम्ही नाराज आहे. आम्ही पक्षावर प्रेम करतो, आम्ही भाजपचे लोक आहे, इथपर्यंत मान्य आहे. आमदारावर आम्ही खुश आहोत, आमदारांनी आमचे भरपूर कामं केले, पण खासदारावर आम्ही नाराज आहोत.
तेच भाजपवर खुश आहेत या भागातली जनता आणि आम्ही भाजपबरोबर आहे. फक्त कशा करताय का बाळासाहेब मुरकुटेमुळं आम्ही भाजपबरोबर आहे, आमदारमुळं. खासदारचं कुठलंही काम नाही आमच्या भागात.
काय काय सांगाल?
खासदारचा कामच नाही इथं. आमच्या आमदारचे केले ते व्यवस्थित केलं.
खासदाराचे कामच नाही. काय बाबा, हा बोला, बोलायचंच नाही बाबा, बोलतच नाही. काय सांगाल तरुण म्हणून कोणकोणते तरुणांच्या काय समस्या तिथून?
नाही, आमच्याकडे आमदारनी भरपूर कामं केलेत, खासदार नाही आहेत आमच्या भागात.
तरुणांच्या समस्या असतील इथून? तरुणांच्या काहीच समस्या नाही? बेरोजगार वगैरे तरुण?
समस्या भरपूर आहे, पण मला नाही सांगता येत.
सांगता येणार नाही. काय सांगाल?
काही नाही, हेच आमदारकी.
नाराजी देखील व्यक्त केली जाते. आपण या बाजूला येऊ एकदा. काय सांगाल तुम्ही? बोला तुम्ही.
बरं, विषय आपला असं आहे, इकडे आमदारने कामं, एक मिनिट थांब ना, आमदारने कामं भरपूर केले आणि बाकी लोखंडे हे काही लोकांना लोखंडे माहीत पण नाही, लोखंडे इकडे आलेला पण नाही. त्याच्यामुळे या भागात मतदान कोणाला होईल अजून काय सांगता येत नाही, कोणाला बहुमत पडेल सांगता येत नाही. पंजाला बी पडू शकतो आहे, अजून इथलं काही नियोजन नाही, म्हणजे कोणाला लोक मतदान अजून काही निश्चित नाही. पण लोखंड्याने काही इथं काम केलेलं नाही आणि मोदीने बी ना का बुवा 6,000 पाठवू ते भेटलेलं नाही, दुष्काळ निधी काही नाही, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत.
मी त्यांच्या सरकारवरतीच नाराज.
हां, नाराज आहेत.
काय सांगा?
हे बघा, आमच्या इकडं जे प्रतिनिधी दिला होता पूर्वी लोखंडी, त्यांनी तर रुपयाचं काम केलंच नाही. आमच्या गावात तर वैयक्तिक नाहीच, पण तालुका आहे नाराजी आणि त्याची त्याला पोच भेटणारी. त्याला कशी पोच भेटणार आहे का? तो कधी फिरकत नव्हता, कधी आला नाही पाचेगावला तर नाहीच नाही, पण नेवासा तालुक्यातसुद्धा ते आलेलं नाही आणि त्याला याचं फळ भेटणार आहे. इथं काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, तुम्हाला आणि जाहीर सांगतो मी.
कांबळे. काय सांगाल? बोला.
काय नाही, भाजपचे कार्यकर्ते फक्त जे हरी आमदारच भारी.
जय आमदार भारी. बोला. हा बोला रे का. आता मला पुन्हा एकदा नाही, मी सर्वांकडे येतोय. मला आता थोडक्यात जाणून घ्यायचं इथून परिस्थिती कशी असणार आहे. आपण आता जो काही खासदारांनी काय कामं केलेत, आमदारांनी काय केले, त्यांचा सर्व पाडा तुम्ही आमच्या पुढं माजल्या, आमच्या प्रेक्षकांपुढं आता मांडलेला आहे. मला आता अगदी थोडक्यात आता मला एक सांगा, इथून आता वंचित आघाडीचे उमेदवार तुमच्या नेवासा तालुक्यामधून आहेत. आता काँग्रेसचे भाऊसाहेब कांबळे आहेत, सेनेचे, भाजपचे सदाशिव लोखंडे यांचं नाव येते, अपक्ष आता भाऊसाहेब वाकचौरे देखील पुढे येतात. काय कशी परिस्थिती असेल?
अजून आता इथं असं आहे, अजून निश्चित मत जास्त बहुमत कोणाला सांगता येणार नाही.
नाही, खरी लढत कोणात होणार आता?
आता तशी पाहायला गेलं तर भाऊसाहेब कांबळे आहे ना पंजाचा, याला हे सुद्धा येण्याची शक्यता आहे, बरेच मतदान पडतील त्याला भाऊसाहेब कांबळे. हां, आणि बाकीच्यांचं काय एवढं सांगता नाही.
बाकीच्या पाठीमागे राहतील इथून.
आता साधा खासदार तर लोखंडे, हे लोखंडे काही लोकांना माहीत पण नाही, आलेला पण नाही, त्याच्यामुळे लोक जर ह्या नेवाशा तालुक्यात तर बरेचसे लोक नाराज आहेत.
नाराज. काय सांगाल?
नाही, पंजा आणि कमळात लढत होणार आहे.
पंजा आणि अपक्षाचा काही फटका बसेल का?
दुसऱ्या, हा तिसऱ्या नंबरला मग. हो, कधी बी बसू शकतो अपक्षात सुद्धा. नेवासा तालुक्यात स्थानिक उमेदवाराच्या इथली.
नाही, आता भाऊसाहेब वाकचौरे देखील आहेत अपक्ष आणि तुमचे स्थानिक वंचित आघाडीचे देखील.
नाही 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 नाही, आता आमच्याकडे जे दिलेलं आहे ना, हे काय झालं, त्यांनी SC कॅन्डिडेटमध्ये तिकीट दिलं, टाळलेलंच आहे ना, मग ते मतदान क्रॉस होणारच आमच्या तालुक्यापुरतं तरी निश्चित. 15-20 हजाराचं लीड होतं ना, ते लीडमध्ये राहणार तर नाहीच भाई, हे मी सांगू शकतो.
यांची देखील आता भूमिका आपण जाणून घेतली. काय सांगाल, परिस्थिती कशी राहील? तुम्ही बोला, तुम्ही बोला, त्यांच्याकडे जाऊ आपण.
आपल्याला नाही बोलतो.
बोलताच येत नाही. मग आता मत कोणाला?
हो, आता कोणाला देऊ आता?
मत कोणाला? कोणालाही पण. काय सांगाल? बोला.
आमच्याकडे जय हरी आमदार लय भारी, बस.
कोण
जय हरी आमदार बाळासाहेब मुरकुटे.
खासदार?
खासदार नाही सध्या, आमदार जय हरी.
आपण खासदाराला आता मतदान करावं लागेल ना.
काय युतीचाच.
युतीचाच.
शिवसेना. मोदीला बघून युतीला द्यावं लागणार, मोदीला बघून मोदी युतीला द्यावं लागणार, दुसरं काय कारण असणार.
शिवसेना. काय कोण? मोदी. मोदी. गांधी का नाही?
गांधी नको.
नको. बोला.
मोदी.
मोदीच.
नाही, मोदीचे काम,
मोदीचं काम चांगलं आहे आणि गाय गरिबाचं सगळं लक्ष त्याच्या आहे बुवा. लांबून का होईना, दुरून का होईना, पण लक्ष आहे त्याचं. तसं यांचं नाही.
भाजप.
हा, जरी समजा खासदारवर आम्ही नाराज, पण वर पक्ष पाहून आम्ही मतदान करणार.
वर पक्ष पाहून मतदान करणार.
तर या सर्वांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये या स्थानिक जे आमदार आहेत यांचे खूप कामं या ठिकाणी झालेत असं या ग्रामस्थांनी सांगितलेलं आहेत. त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे जे काही खासदार आहेत सदाशिव लोखंडे यांनी ह्या पाचेगावमध्ये यायला पाहिजे होतं, मात्र ते अजून या ठिकाणी.